नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आज आपण सोयाबीन पिकाचे सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आजचे सोयाबीन बाजार भावामध्ये आपण बघणार आहोत बाजार समिती लासलगाव. लासलगावमध्ये आवक आहे चारशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. लासलगाव विंचूर आवक आहे नऊशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहा सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे बारा, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बारा रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुसद आवक पाचशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती राहता आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. सोलापूर बाजार समिती लोक आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती लोकल आवक पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे छत्तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. परभणी लोकल आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती नागपूर लोकल आवक तीनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगोली लोकल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर पाच हजार एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती कोपरगाव लोकल आवक दोनशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अंबड वडीगोद्री लोकल आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती ताडकळस नंबर एक, आवक पंच्याहत्तर पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड वाण पांढरा, आवक चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर वाण पिवळा, आवक नऊशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर मुरुड वाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. जालना वाण पिवळा, आवक तीन हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला वाण पिवळा, आवक एक हजार चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचा पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती यवतमाळ वाण पिवळा, आवक तीनशे अठ्ठ्याऐंशी आठ अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आर्वी वाण पिवळा, आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर वाशिम वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर. उमरेड वाण पिवळा, आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे साठ रुप साठ रुपये प्रति क्विंटल. भोकरदन वाण पिवळा, पिंपळगाव रेणू वाण पिवळा, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दर पाच हजार दहा रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका वाण पिवळा, आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती जिंतूर वाण पिवळा, आवक दोनशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर वाण पिवळा, आवक अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वाणी वणी वाण पिवळा, आवक एकशे साठ सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सावनेर वाण पिवळा, आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तेवीस रुपये प्रति क्विंटल. जामखेड वाण पिवळा, आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. गेवराई वाण पिवळा, आवक एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. परतूर वाण पिवळा, आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि Maratha tiger news या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.